नमस्कार. रस्त्याच्या भूमिपूजनाचे फुटके नारळ आणि गाव पुढाऱ्यांच्या आश्वासनाचा चिखल पदरी पडलेल्या लकडे नगरवासियांनी नगरपंचायतीला जागरण गोंधळ आंदोलनाचा इशारा दिल्यानंतर प्रसारित झालेल्या वृत्ताची दखल उपमुख्यमंत्र्यांचे पुत्र जय पवार यांनी घेतल्यानंतर नगरपंचायत प्रशासनाला खळबळून जाग आली आणि अधिकाऱ्यांनी तातडीने पावले उचलीत आज सकाळपासूनच लकडेनगरमधील रस्त्यावरील खड्डे बुजवण्याचे काम युद्ध पातळीवर हाती घेतलं. दरम्यान वृत्त प्रसारित झाल्यानंतर लकडेनगरमधील रस्त्याची दयनीय अवस्था जय पवार यांच्या निदर्शनास आणून देत योग्य ती पावलं उचलण्याची विनंती दादा जराड व संदीप आढाव यांनी केली होती.
काल बातमी बघितली की माळेगाव येथील लकडेनगर येथील रस्त्यांची फार मोठी दुरावस्था झालेली आहे. बातमी बघितल्यानंतर ना लो नागरिकांच्या अतिशय तीव्र अशा प्रति काल तुमची तांबेसाहेब बातमी बघितली की माळेगाव येथील लकडेनगर येथील रस्त्यांची फार मोठी दुरावस्था झालेली आहे.
या संदर्भात बोलताना त्यांनी अधिक माहिती दिली आहे.
ती बातमी बघितल्यानंतर ना लो नागरिकांच्या अतिशय तीव्र अशा प्रतिक्रिया होत्या आणि विशेष करून लक्ष द्यायला पाहिजे होतं तशा प्रकारचं लक्ष देण्यात आलं नव्हतं प्रशासनाकडनं. बातमी बघितल्यानंतरनं मी राष्ट्रवादीचे युवा नेते आदरणीय जयदादा पवार यांच्यापर्यंत ही बातमी पोचवली की नागरिकांच्या तीव्र समस्या असून त्यांच्या भावनाही अतिशय तीव्र आहेत, तर त्याबाबत काहीतरी आपण ठोस उपाययोजना तात्पुरत्या स्वरूपाची तरी करण्यात यावी यासाठी त्यांना विनंती केली होती. आणि काल त्यांनी तशा पद्धतीने प्रशासनाशी चर्चा केली माळेगावमधील, तर तात्पुरत्या स्वरूपाचं मुरूम टाकून येथे टाकण्याचं त्यांनी कालच मला सांगितलं होतं की तशा पद्धतीचं मुरूम टाकणार आहोत असं प्रशासनाच्या वतीने सांगण्यात आलं होतं. त्याबद्दल सर्व तुम्ही विशेषतः तुमचा आभार तांबे साहेब की तुम्ही ही बातमी लावली जेणेकरून नागरिकांच्या ज्या काही समस्या आहेत ते लोकांपर्यंत आणल्या, प्रशासनापर्यंत पोहोचवल्या आणि त्या आम्ही आदरणीय युवा नेते जयदादा पवार यांच्यापर्यंत पोहोचवल्या आणि काम मार्गी लागलं. विशेषतः तात्पुरत्या स्वरूपाचं का होईना काम आत्ता सध्या मार्गी लागलेलं आहे याचा आम्हाला आनंद आहे. आणि सर्व नागरिकांच्या वतीने, माळेगावकरांच्या वतीने, लकडेनगरवासियांच्या वतीने आम्ही आदरणीय जयदादा पवार यांचे आभार मानतो.
बातमी पाहिली आपली. आम्ही काय झालं आता आमच्या इथं नगरसेवकाची अडचण आहे, तर आम्ही इथलं इथल्या जनतेने लोकांनी निवेदन पण दिलं होतं, माहिती घेतली ग्रामपंचायतमध्ये की त्यांनी सर्वे केलाय म्हणून सर्वे केलाय, माहिती घेतली होती, परंतु काम चालू होईल का नाही आम्हाला वाटत होतं. इथं दलदल जास्त झाली म्हणून आम्ही आदरणीय दादांच्या पी यांना सुद्धा फोन केला होता, तालुका अध्यक्ष संभाजीराव होळकर यांना सुद्धा होळकर यांना सुद्धा फोन केला होता. त्यांनी पण सांगितलं आम्ही पण तिथं सूचना करून काम मार्गी लावण्यासाठी प्रयत्न करू, नाही न झाल्यास म्हणले आम्ही आमच्या पद परीने मार्ग सांगून तुमचं काम मार्गी लावू म्हणून त्यांनी सांगितलं आणि आज काम चालू झाले, आम्हाला आनंद आहे.